रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, रावणाने मरताना लक्ष्मणाला 4 महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या होत्या. या गोष्टी अजूनही आपल्या जीवनात प्रासंगिक आहेत. जर तुम्ही या 4 गोष्टी समजून घेऊन जीवनामध्ये आचरणात आणल्या तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया रावणाने लक्ष्मणाला सांगितलेल्या 4 गोष्टी. अर्थात यशस्वी जीवन जगण्यासाठी ज्ञान हे सर्वांसाठीच महत्त्वाचे आहे. हे तर माहीतच आहे की रावण एक महाज्ञानी पंडित होता. तो अनेक विद्यांमध्ये पारंगत होता. केवळ माता सीतेचे हरण केल्यामुळे भगवान श्रीराम यांच्या हातून त्याचा मृत्यू झाला. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा रावण मरणासन्न अवस्थेत पडलेला होता आणि अंतिम घटिका मोजत होता, तेव्हा भगवान श्रीरामाने स्वतःहून त्यांचा छोटा भाऊ लक्ष्मणला रावणाकडून आयुष्याचे ज्ञान घेण्यास सांगितले होते. या ठिकाणी सर्वात आश्चर्यकारक वाटणारी गोष्ट हे आहे की रावणाने त्याच्या शत्रूला ज्ञान देण्यासाठी अजिबात कुचराई केली नाही. रावणाने लक्ष्मणाला दिलेले जीवनासाठी उपयोगी ज्ञान हे या काळातील लोकांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. जेवढे त्रेतायुगात उपयोगी होते, भगवान श्रीराम आणि रावणाच्या युद्धात अंतिम दिवशी जेव्हा रावण भगवान श्रीराम यांच्या बाणाने जखमी होऊन मरणासन्न अवस्थेत पडला होता, तेव्हा भगवान श्रीराम यांनी स्वतःहून लक्ष्मणला म्हटले, जा आणि रावणाकडून जीवनातील राजनीतीचे ज्ञान घे. आपले थोरले भाऊ भगवान श्रीराम यांचे बोलणे ऐकून लक्ष्मण सुद्धा द्विधा मनस्थितीत पडले आणि म्हणाले, तुम्ही हे काय बोलत आहात? एक अत्याचारी राक्षस जीवनाशी संबंधित मूल्यांचे शिक्षण कसे काय देऊ शकतो? हे ऐकून भगवान श्रीराम हसून म्हणाले, लक्ष्मण, तुला माहीत नाही, रावण राक्षस होण्याबरोबरच एक महान ज्ञानी सुद्धा आहे. तो एक महान पंडित आहे. तो एक महान शिवभक्त सुद्धा आहे. तो एक ब्राह्मण आहे. त्यामुळे त्याच्या मृत्यूपूर्वी त्याच्याजवळ जा आणि त्याच्याकडून जीवनाचे ज्ञान प्राप्त करून घे. रावणाने लक्ष्मणला सांगितलेल्या 4 गोष्टी जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान श्रीराम यांचा आशीर्वाद हवा असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. त्यानंतर लक्ष्मण भगवान श्रीरामांना प्रणाम करून रावणाजवळ गेले. रावणाजवळ जाऊन लक्ष्मण रावणाच्या डोक्याजवळ उभे राहिले आणि म्हणाले, हे लंकेश, मी तुमच्याकडून जीवनाशी संबंधित राजनीतिक ज्ञान मिळवण्यासाठी आलो आहे. रावणाने मात्र लक्ष्मणाच्या अभिवादनाचे काहीही उत्तर दिले नाही. खूप वेळ झाले तरी रावण काही बोलेना, म्हणून लक्ष्मण भगवान श्रीरामांकडे परत गेले आणि म्हणाले, रावण माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही. त्यानंतर भगवान श्रीराम म्हणाले, ज्याला ज्ञान मिळवायचे आहे तो देणाऱ्याच्या डोक्याजवळ नाही तर पायाजवळ उभे राहतो. त्यामुळे तू परत जा आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून त्याला परत विनंती कर. भगवान श्रीरामांनी असे समजावून सांगितल्यानंतर लक्ष्मण पुन्हा रावणाजवळ गेले आणि रावणाच्या पायाजवळ उभे राहून आपले दोन्ही हात जोडून म्हणाले, हे लंकेश, कृपा करून तुम्ही मला जीवनाचे रहस्य समजावून सांगा.
लक्ष्मणाचे बोलणे ऐकून रावण म्हणाले, हे लक्ष्मणा, तू धन्य आहेस. तुला प्रभू श्रीरामांसारखा भाऊ मिळाला आहे. तू धन्य आहेस जो तू सदैव त्यांच्यासोबत राहिला आहेस. लक्ष्मण, लक्ष देऊन ऐक. मी आज तुला काही गोष्टी सांगणार आहे ज्यामध्ये संपूर्ण जीवनाचे सार आहे. नंबर 1, कोणतेही शुभ कार्य लवकर करावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की जे काही शुभ कार्य करायचे आहे ते लवकरात लवकर करावे, कारण आयुष्य अनिश्चित असते, कधी संपेल कोणाला माहीत नसते. शुभ कार्य करण्यासाठी कधीही आळस किंवा उशीर करू नये. तसेच अशुभ कार्य जेवढी शक्य होतील तेवढी टाळली पाहिजेत. लक्ष्मणा, आम्ही सुद्धा ही चूक केली. अशुभ कामांना मी नेहमी प्राथमिकता दिली आणि शुभ कार्य नेहमी टाळत राहिलो. मी प्रभू श्रीरामांच्या चरणावर येण्यासाठी खूप उशीर केला. एवढेच नाही तर माता सीतेचं हरण करण्यामध्ये मी माझा विजय समजला नसता तर ही माझी दैन्य अवस्था झाली नसती. लक्ष्मणा, जेव्हा माझी बहीण शूर्पणखाने मला भगवान श्रीरामांविषयी सांगितले तेव्हाच मी ओळखले की मला मुक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांच्या रूपामध्ये स्वतः श्री हरिनारायण आले आहेत. जे काही खरेदी करायचे असेल किंवा कोणतेही शुभ कार्य असेल ते गाजावाजा न करता करा आणि लवकर करा, कारण आपले जे दुश्मन असतात त्यांना या गोष्टी पाहवत नाहीत आणि ते लोक आपल्या शुभ कार्यामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात. आपला अहंकार आपला सर्वात मोठा शत्रू आहे. म्हणून तर माझ्या अहंकारामुळे मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो नाही आणि हेच कारण आहे की आज माझी अशी अवस्था आहे. नंबर 2, शत्रू किंवा रोग लहान समजू नये. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की शत्रू किंवा रोग अगदी छोटासा असला तरी त्याला कमी लेखू नका, कारण छोटीशी चूक मोठे नुकसान करू शकते. तुमच्या शत्रूला तुम्ही कधीही निर्बल समजू नका, कारण जेव्हा परमपिता ब्रह्मदेवानी माझ्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन मला वरदान मागण्यासाठी सांगितले होते तेव्हा मी वानर आणि मानवाला सोडून सगळ्या गोष्टींवर विजय प्राप्त करण्याचे वरदान मागितले होते. त्यावेळी मी असा विचार केला की वानर आणि मानव हे दोन्ही तुच्छ प्राणी आहेत, माझ्यासारख्या बलशाली योद्ध्याचे काहीच वाकडे करू शकत नाही. हे लक्ष्मणा, आज बघ, या दोन्ही प्राण्यांमुळे आज मी माझा अंतिम श्वास मोजत आहे. जर मी वानराला आणि मानवाला माझ्या अहंकारामुळे निर्बल समजले नसते तर ही माझी अशी दशा झाली नसती.
नंबर 3, स्वतःचे रहस्य गुप्त ठेवावे. रावणाने लक्ष्मणाला सांगितले की व्यक्तिगत रहस्य कोणालाही सांगू नये, कारण रहस्य बाहेर पडल्यास त्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. परिणामी आपणास प्राणसुद्धा गमवावा लागू शकतो. चुकूनही आपल्या आयुष्यातली रहस्य आणि आपली कमजोर बाजू कोणालाही सांगू नका, कारण जेव्हा ब्रह्मदेवाच्या आज्ञेने यमराज यांनी माझ्या नाभीमध्ये अमृत भरले आणि म्हटले की जोपर्यंत हे अमृत तुझ्या नाभीमध्ये राहील तोपर्यंत तुझा कोणीही वध करू शकणार नाही. परंतु मी काय केले, मी माझे रहस्य माझ्या बिभीषण या भावाला सांगितले आणि ही चूक आज माझ्या मृत्यूचे कारण बनली आहे. त्यामुळे कोणालाही आपल्या आयुष्याशी संबंधित गुप्त गोष्टी सांगू नका. आपले धन, आपली स्त्री सर्व काही गुप्त ठेवा. एवढे बोलून रावणाने आपल्या प्राणाचा त्याग केला. त्यावेळी लक्ष्मणाच्या डोळ्यातून सुद्धा अश्रुधारा वाहत होत्या. या 3 उपदेशांमधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आपल्या जीवनात सकारात्मक बदल करण्यासाठी हे उपदेश आपल्याला खूप प्रेरणादायी आहेत. ही एक पौराणिक कथा आहे. या कथेतील सर्व तथ्य पूर्णतः खरे असावे असे नाही. आपल्यासाठी फक्त यामधून मिळणारा उपदेश खूप महत्त्वाचा आहे. हे उपदेश समजून घेतल्यास तुम्हाला जीवनामध्ये त्याचा निश्चितच फायदा होईल. नंबर 4, आनंदाचे क्षण हे नेहमी शांततेत साजरे करा, कारण आपण आनंदात आहोत हे बरेच लोकांना पाहवत नाही. चिंचेला पाहून जसे पाणी सुटते त्यावेळेस आपल्या जिभेची सृजनशक्ती जागी होते, अगदी तसेच आनंदाचे क्षण आपल्याला साजरे करताना कोणी पाहिले तर त्यांची नजर लागू शकते. जर आपले हितचिंतक जास्त असतील तरच आपल्यावर वाईट नजरेचा परिणाम होत नाही, कारण आपले हितचिंतक नेहमी आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. नंबर 6, कोणाशीही प्रेम त्याला न सांगता करावे. नंबर 7, आपल्या आवडीच्या व्यक्तीसोबत जीवन जगा. बाकीचे फक्त वेळ वाया घालवतात, कारण ही दुनिया एवढी स्वार्थी बनली आहे की स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करण्यासाठी मागे पुढे पाहत नाही. त्यांचा उद्देश एवढाच असतो की गोड बोलून आपल्याकडून काम करून घेणे. म्हणूनच तुमच्या हितचिंतक ओळखा आणि फक्त त्यांच्याबरोबरच तुमचा मौल्यवान वेळ खर्च करा. नंबर 8, झालेले नुकसान कोणालाही सांगू नका. या जगात खूप कमी लोक असे आहेत त्यांना एखाद्याचे नुकसान झाल्यावर दुःखी होतात, पण बरेच असे लोक आहेत की दुसऱ्याचे नुकसान झाल्यावर त्यांना आनंद होतो. उलट असे लोक लगेच जखमेवर मीठ लावायला तयार असतात, कारण त्यांना दुसऱ्यांसाठी चांगला विचार करणे तर कधी जमतच नाही. नंबर 9, लोकांना नेहमी जाणून घ्यायचं असतं की तुम्ही किती कमावता.
तुम्ही तुमचा पैसा व संपत्ती शक्य तेवढं गोपनीय ठेवा, ते तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. कारण हल्ली लोक फक्त स्टेटस बघतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की कोण किती पैसे खर्च करून आपले जीवन आनंदात जगत आहे. नंबर 10, चार चौघात कोणी अपमान करत असेल तर त्याचा तीव्र प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचं रडगाणं गात बसाल तर उठसूट कोणीही तुमचा अपमान करेल किंवा अपमानाचे सडेतोड उत्तर देण्यासाठी अपमान करणाऱ्या व्यक्तीपेक्षा जास्त प्रगती करून दाखवा आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे आपोआपच तोंड बंद होईल. नंबर 11, मनात अशा अनेक गोष्टी असतात की ज्या जगजाहीर केल्याने आपल्या जीवनात संकटे येतात. बुद्धिमान व्यक्ती तेच विचारतात जे त्यांच्या हिताचे असते, कारण बुद्धिमान व्यक्ती नेहमीच बोलत असताना नजरेत नजर मिळवून बोलतात, कारण आपल्या डोक्यातले विचार त्यांना डोळ्यामध्ये वाचायचे असतात. मुळातच अशा व्यक्ती कमी बोलतात, स्वतःबद्दल इतरांना जाणून देत नाहीत. बुद्धिमान व्यक्ती नेहमीच त्यांच्या विरोधी व्यक्तींबरोबर वाद घालण्यात रस मानत नाहीत, शांत राहणेच पसंत करतात. त्यांचा उद्देश ठरलेला असतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. ते त्यांच्या निर्णयावर नेहमी ठाम असतात आणि तशी वेळ आली तर प्लॅन बी देखील त्यांचा तयार असतो. नंबर 12, तुम्ही एखाद्या गुरूंकडून दीक्षा घेतली असेल तर गुरूंनी दिलेला मंत्र कोणाला सांगू नका, त्यामुळे त्या मंत्राचा अधिक लाभ मिळणार नाही. कारण गुरूंनी दिलेला मंत्र जर इतरांना सांगितला तर त्याचे लाभ देखील कमीच मिळतात. नंबर 13, जर तुम्ही एखादं औषध घेत असाल तर ते गोपनीय ठेवा, अन्यथा लोक तुमचा आजार किंवा रोगाचा गैरफायदा घ्यायला सुरुवात करतात. नंबर 14, विनाकारण तुम्हाला कोणी तुमचं वय विचारलं असेल तर ते कधीही खरे वय सांगू नका. या माहितीचा गैरफायदा घेण्याची शक्यता अधिक असते. नंबर 15, केलेले दान नेहमी गुप्त ठेवा, तरच त्याचा पूर्ण लाभ आपल्याला मिळतो. असं म्हणतात की गुप्त केलेलं दान देवतांना देखील प्रसन्न करते, कारण आपण केलेले दान जर आपण इतरांना सांगितले तर त्या दानाचे सत्व कमी होते, त्यामुळे आपणास त्याचे योग्य पुण्य प्राप्त होत नाही. पूर्वीपासूनच लोक म्हणत आले आहेत की केलेले दान आणि मिळालेले धन नेहमी गुप्त असावे. नंबर 16, जिथे आपला अपमान झाला तिथे परत कधीही जाऊ नये आणि जे आपणास पचत नाही ते कधीही खाऊ नये, कारण ज्या ठिकाणी आपला अपमान झालेला आहे किंवा होतो त्या ठिकाणी जर आपण गेलो नाही तर आपली किंमत आपण स्वतः वाढवतो आणि आपले शरीर जे अन्न पचवत नाही ते कधीच खाल्ले नाही तर यामुळे आपले शरीर हे नेहमी निरोगी राहण्यास मदत होईल. या दोन्ही गोष्टीमुळे आपले जीवन आनंदित होऊ शकते.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.